पण याला तर मी सांगतो, याला अजूनपर्यंत रासायनिकचं एक पण ॲप्लिकेशन दिलेलं नाही.
बरोबर.
लोकांना म्हणा दृष्टिकोन असा आहे का याला खर्च करायची गरज नाही, पण आपला दृष्टिकोन काय आहे का आपलं लवकर तिला तयार करायचंय, म्हणून तिला लवकर तयार करायचं म्हटलं तिला पोषण दिलंच पाहिजे.
हां. बरोबर.
त्याच्यामुळे आपण जे ट्रीटमेंट आपल्याला तिला सरासरी 10 दिवसांनी ॲप्लिकेशन चालू आहे आता.
हं, हं.
स्लरी, परत एखादं दुसरं ॲप्लिकेशन मार 19 19चं.
हं. आता स्लरी तुम्ही कसली दिली होती याला?
आता तिला स्लरी ड्रेसिंग केली आम्ही, ते काय तिकडे म्हणजे भिजू घातली होती.
हां, हां.
तर सरासरी कृषीधन
हां.
सरासरी 20 किलो होतं.
हां.
कृषीधन 20 किलो, 5 किलो काळा गूळ, त्यानंतर त्याच्यामध्ये 3 किलो बेसन पीठ आणि हे 12 61 4 लिटर, 4 ते 5 लिटर 12 61 हे संपूर्ण मिश्रित भिजू घातलं होतं जवळपास एक 4 ते 5 दिवस.
हं. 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 हं.
ते कंटिन्यू 3-4 वेळा दिवसातून हलवलं आणि ते त्याच्यानंतर यायच्या वेळेस त्या दिवशी त्याच्यामध्ये सॉईल टाकलं सकाळी आणि दुपारून संध्याकाळी ड्रेसिंग करून दिलं.
हं. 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 अच्छा.
असं
म्हणजे ड्रिंचिंग करून किती दिवस झाले?
आज साधारणतः यातले 4 ते 5 दिवस झाले त्याला.
काय जाणवलं बुवा त्या ड्रिंचिंग नंतर झाडांमध्ये?
फुटव्यांना ताकद भेटली.
म्हणजे
आज जे फुटवे होते पहिले आपले, त्या आधी मायक्रोराईज दिलता, मायक्रोराईज फुटवे तयार केले झाडाचे.
हां. हां, हां, हां. आता हे बघा, हे नवीन फुटवे.
हा, ही जी नवीन फुटवे याला ताकद भेटू राहिले आता, ह्या मॅचर होऊ राहिले आता, हे पण आता मॅचर पण येऊ राहिले तुमचं, म्हणजे निभार बनून राहिले थोडक्यात म्हणायला गेलं तर असं.
हां, हे बरोबर. बरोबर. हं, हं. बरोबर. म्हणजे जे नवीन फुटव्यांची संख्या आहे बघा, हे नवीन फुटवे असे नवीन फुटवे निघताय.
हो,
बरोबर. म्हणजे हं, हं, हं.
ते मॅच्युअर बनताय,
तर एकंदरीत म्हणजे ओव्हरऑल डेव्हलपमेंट जे आहे ते या स्लरीने चालू झालेली आहे.
चालू झालेली,
आज आपण टेम्परेचर बघतोय की मार्च महिना आहे, टेम्परेचर पण खूप होतं आणि संध्याकाळी बघितलं का गारवा पण लागतो.
हाय लेवल आहे,
म्हणजे इन्व्हायरमेंट आहे ते दिवसातून 2-3 वेळेस चेंज होतं.
चेंज होत आहे.
म्हणजे असं चेंजेबल इन्व्हायरमेंट आहे आणि अशा परिस्थितीत सुद्धा आपलं झाड जे आहे ते चांगल्या पद्धतीने डेव्हलप होऊ राहिले. तर एक महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना हे आहे की इथं आपण ते कॉम्बिनेशन वापरतोय SBT आणि रासायनिक. मग तुम्ही ते तुमच्या परिस्थितीनुसार, तुमच्या शेताच्या सुपीकतेनुसार ठरवलं पाहिजे.
आणि सगळ्यात मुद्दा सर मेन असा आहे का खर्च म्हणजे 10%च फक्त, 10% पण नाही झाला आमचा खर्च अजून, कारण की ऑलरेडी क्रॉप बूस्टर ते शिल्लकच होतं आमच्याकडं, म्हणजे आणलेलं होतं पहिलंच ते होतं, कॉम्बी आणली फक्त दोनदा आणि मायक्रोरायझा.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यानंतर कृषीदंत ऑलरेडी आम्ही कांदा नंतर 2 बॅग आमच्या उरल्या होत्या, त्यातल्या 25 किलो बॅगेत आम्ही स्लरी बनवली, अजून एक बॅग शिल्लक आहे.
हम्म, हम्म. बरोबर.
म्हणजे बाहेरचा असा रासायनिक वेगळा खर्च केलेला नाही, हाय त्याच खर्चा बंद त्याचं काम चालू आहे.
हम्म, हम्म. बरोबर.
पण त्याची आज एवढी डेव्हलपमेंट छान झाली, फक्त एवढंच 2 NPK can आम्ही विकत आणले, आपल्याला नव्हतं ते.
बरोबर. आता आज जर बघितलं म्हणजे आपण हे बघा, तुम्ही आता ते कांदे मागच्या वेळेस होते म्हणे, कांदे केले होते आंतरपीक, त्यावेळेस बीट केले, आणि याची क्वालिटी जर बघितली बघा ना.
आता सर ना मॉलला माल चालू आहे आमचा,
हां, हां.
रिजेक्शन 10%च निघतंय फक्त, 10 पण नाही, काही काही 4-5%.
हां, हां.
पण आज तुम्ही माझं म्हटले साईज किंवा मग आता हे मॉलला चालत नाही, पण हा मार्केटला आरामात चालतं हा माल.
हां. हां, हां. हां.
तुम्ही म्हणलं ना म्हणजे उकला किंवा तुम्ही म्हणतो क्वालिटी म्हणजे कलरवर बघा तुम्ही आज एकदम जबरदस्त.
हां. हां, हां, हां.
आणि फुटवे सुद्धा वर हे बघा तुम्ही.
बरोबर. आज म्हणजे काय मार्केट आहे त्याला आता बीटाला?
आज सरासरी 12-13 रुपये किलो चालू आहे मॉलला.
अच्छा. म्हणजे हार्वेस्टिंग कसं करता येईल? किती दिवसातून काय?
नाही, त्यांचं ऑर्डर आल्यावरती मग हार्वेस्ट सुरू होतं.
अच्छा.
ते टाकतं ऑर्डर किती किलो पाहिजे त्यांना, तसं आपण मग काढून द्यायचं त्यांना मार्केट, ते नेऊन द्यायचं मॉलला असं.
हं, हं, हं. तर एकंदरीत म्हणजे तुमचं आंतरपीक
नाही, आता आमचं मुख्य पीक म्हणजे सर लिंबोनीच आहे.
आहे, पण मग आंतरपीक आणि त्यात तुमचा जो खर्च आहे तो तुम्ही तो त्याच्यातून काढताय बुवा असं.
काढतो याच्यावर. हो.
क्षेत्र पडीत ठेवण्याऐवजी तुम्ही ते.
नाही तर काय होतं सर, आता अजून तरी आमचं एक चूक झाली, एक शेतकऱ्यांनी एक लक्षात ठेवायला बघायचं पाहिजे का आपण आता हा जो बेड केलाय झाडाला, हा आपला बारीक झालाय.
हां. हां.
हा सरासरी झाडापासून एक इकून 2 फूट आणि तिकडून 2 फूट, हा 4 फूट रुंद पाहिजे.
हां. म्हणजे 4 फूट रुंद पाहिजे. 4 सेंटरला पाहिजे, 2 फूट इकडे, 2 फूट इकडे.
हा 2 फूट इकडं. कारण असं आहे का झाडाची जी मूळ डेव्हलपमेंट तुमची होते ना ती बेडनुसार डेव्हलप होते.
म्हणजे टेबल लेवलला झाली पाहिजे सपाट.
हा, आणि काय होतं, आपण काय करतो सर, आंतरपीक घ्यायचं मग शेतकरी काय करतो, एवढी जागा खाटी का ठेवायची,
ते बी आणि मशागत होती त्याच्यामुळे त्यामुळे डिस्टर्ब होऊ शकतात जवळ असल्यावर.
डिस्टर्ब होतात. तर सरासरी 4 फुटावर जर बेड तुमचं तयार झाला ना, तुमची मुळी डिस्टर्ब होत नाही आणि तुमचं झाड पण स्टेबल राहतं आणि तुमचं बाकी तुम्ही आंतरपीकमध्ये करू शकता.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आमचं काय झालंय का आता जे आता आम्ही केलेलं आहे म्हणजे चूक दाखवतोय आमची, असं नाही का आम्ही पूर्णपणे पुरेपूर बरोबर आहे, काही चुका पण लक्षात आल्या पाहिजे.
बरोबर, बरोबर. हां, हां, हां. बरोबर.
आता जे लागवड केली ना म्हणजे आंतरपिकाची, ही पूर्ण बेड ह्या झाडाला खिटून आहे.
हं. बरोबर. बरोबर.
यामुळे काय होतंय, कधी कधी आपण याला एखादं दुसरं हे केलं तर याला डिस्टर्ब होत आहे, त्याच्यामुळे थोडी ग्रोथ कमी यायची, म्हणजे माझ्या हिशोबाने कमी आहे, कारण मी जे देतो त्याला त्यानुसार अजून कमी आहे.
बरोबर. बरोबर. हं, हं. हं, हं. बरोबर.
पण जर ह्या सिस्टीम जर चुका सुधारल्या ना तर याची ग्रोथ टाइम म्हणजे जास्त फास्ट ग्रोथ होईल याची असं.
हं, हं. बरोबर. खूप छान माहिती दिली सर. ज्या शेतकरी आता समजा फळपिकांमध्ये निंबोणीसारखे पिकं आहे किंवा इतरही फळपिकं, आता तुम्ही डाळिंबामध्ये तर चांगल्या पद्धतीने आणि द्राक्षामध्ये सांगली पट्ट्यामध्ये तुमचं खूप छान मार्गदर्शन आहे.
हो.
व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही म्हणजे त्या भागात जाताय, शेतकऱ्यांशी बोलताय, व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर आपले तुमचे व्हिडिओ पण आहे त्या भागातले.
हो.
तर म्हणजे सगळ्याच पिकांच्या बाबतीत तुमचं मार्गदर्शन जे आहे ते एकदम प्रॉपर आहे आणि शेतकऱ्यांना विजेच्या माध्यमातून तिथपर्यंत पोहोचून एक सखोल पद्धतीनं मार्गदर्शन करता तुम्ही, बरोबर.
हो.
त्याचबरोबर तुमची स्वतःची जी शेती आहे घरची, वडिलांच्या माध्यमातून तुम्ही मार्गदर्शन करून ती करून घेताय.
हो.
वेळोवेळी कधी सुट्टी असेल तर तुम्ही त्या पद्धतीने येऊन आणि नियोजन करता. तर तुमची घरची शेती पण उत्कृष्ट आहे. तुमचे ऊसाचे व्हिडिओ यामागे आलेले, म्हणजे एकरी 110 114 क्विंटलपर्यंत एकरी तुम्ही ॲव्हरेज घेतले ऊसामध्ये, ते बी SBT सेंद्रिय शेतीवर आणि कमी 10-20% प्रमाणातच रासायनिकचा त्याचा वापर करून अशा पद्धतीनं म्हणजे असं एक सक्सेस आपण म्हणतो ना, एक शेतकरी तुम्ही सक्सेसफुल शेतकरी आहात आणि एक आधुनिक शेती तुम्ही या पद्धतीनं करताय. तर ह्याच अनुभवांचा इतरांनाही फायदा झाला पाहिजे. मग ते विविध भागातील शेतकरी असो, तर एक तुमचा मोबाईल नंबर द्या, जेणेकरून आमचे जे शेतकरी आहे त्यांना तुमच्याशी बोलायचं असेल आणि तुमचं मार्गदर्शन घ्यायचं असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
8483948316.
अजून एक महत्त्वाचं या ठिकाणी की आपले जे कंपनीचे सर आहे शैलेश सर, ते पण तुमच्यासोबत व्हिजिटला असतात, बरोबर?
हो.
अनेक व्हिडिओमधून तुम्ही त्यांनाही बघू शकता. तर सर आपल्या समजा डायरेक्ट शेतकऱ्यांना कंपनीशी जोडायचं असेल आणि मार्गदर्शन हवं असेल किंवा कोण ज्यांना म्हणजे SBTचे उत्पादन वापरायचे असेल ज्या शेतकऱ्यांना, तर ते त्यांच्या भागात कुठे मिळत आहे त्याची माहिती जर हवी असेल तर तुमचा कंपनीचा एक नंबर द्या.
SOIL BOOSTER TECHNOLOGY ऑफिसचा नंबर आहे 7643912727, 7643932727, 7643922727.
ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला म्हणजे कोणत्याही पिकाची जर माहिती असेल हवी असेल तर तुम्ही डायरेक्ट कंपनीचे जे कॉन्टॅक्ट नंबर दिले तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता आणि त्यांच्या थ्रू तुम्हाला तुमच्या भागातील वितरकांचा नंबर दिला जाईल. ते वितरक सुद्धा शेतकरीच आहे, त्यांची स्वतःची घरी शेती असते आणि त्यांची स्वतःची शेती किती डेव्हलप आहे हे बघून तुम्ही मग पुढे वापरायचं की नाही हे ठरवू शकता. त्यांचे प्लॉट व्हिजिट करा, त्यानंतर त्यांच्याकडून सविस्तर माहिती घ्या. कोणत्याही पिकाची माहिती हवी असेल तर विनामूल्य मोफत सल्ला आपण SBT द्वारे प्रत्येक शेतकऱ्याला देतो आणि त्या पद्धतीनं संपूर्ण म्हणजे पीक सुरुवातीपासून आम्ही तुमच्यासोबत असतो, म्हणजे पिकाच्या सुरुवातीपासून तर हार्वेस्टिंगपर्यंत तुम्हाला असं मध्ये कुठेही आम्ही सोडत नाही. तर त्यामुळे निश्चिंत राहा आणि कुठेतरी एक सेंद्रिय शेतीचा पाया यावर्षी आपण रोवला पाहिजे या भावनेतून एक 10 गुंठे 5 गुंठे तुम्ही सुरुवात करा, आम्ही तुमच्या सोबत आहे. एवढंच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल. बाकी खूप छान माहिती दिली सर, धन्यवाद.
हो सर.